डॉक्टरकडे जातो असे सांगून घरातून बाहेर पडलेले जितेंद्र पालांडे वय एक्कावन्न हे गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता असून त्यांची दुचाकी शनिवारी डोलवली मार्गावरील ओढ्यात आढळून आली आहे. पालांडे हे पंचवीस जुलै रोजी दुपारी एकच्या सुमारास दुचाकीवरून डोलवली येथे निघाले होते. मात्र संध्याकाळी उशिरापर्यंत घरी न परतल्याने त्यांच्या कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी शोध सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास केला असता पालांडे यांनी डोलवलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेला पूल ओलांडल्याचे कोणतेही पुरावे मिळाले नाहीत. यानंतर खालापूर पोलिसांनी हेल्प फाउंडेशनच्या पथकासोबत शोध मोहीम सुरू केली. या मोहिमेदरम्यान पालांडेंची दुचाकी ओढ्यात पुलापासून काही अंतरावर आढळून आली. मात्र जितेंद्र पालांडे यांचा काहीही थांगपत्ता लागलेला नाही. रविवारीही ड्रोनच्या मदतीने ओढा परिसर आणि पाताळगंगा नदीपात्रात शोध घेण्यात आला, परंतु पालांडे यांचा तपास लागला नाही. दरम्यान घोडवली ते डोलवली मार्गावरील ओढ्यावर असलेल्या पुलाला सुरक्षारक्षक कठडे नाहीत. याबाबत अनेकदा स्थानिकांनी तसेच प्रसारमाध्यमातूनही लक्ष वेधले होते. पावसाळ्यात ओढा दुथडी भरून वाहत असल्याने या भागातून प्रवास करणे अत्यंत धोकादायक ठरते. विद्यार्थी व ग्रामस्थ यांना जीव मुठीत धरून या पुलावरून प्रवास करावा लागतो. Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.